शांते, आणले मग? आणले आलू?
हो आणले.
आरामानं सांग ना मग, एवढी कायले बोंबलतो? साध्या मनानं विचारून राहिलो मी आणले का आलू आलू म्हणून, एवढी चिल्लावून सांगून राहिले.
आलू आणतो म्हणून मी तर आणलेच असन ना आलू, वापस घरी आली असन का खाली हातानं? तुम्ही विचारता आणले आलू, आणलेच असन ना. आता उद्या बनवा लागन चिप्स.
आता उद्या चिप्स करू नको, आता वाया नाही चालले, सडत नाही आलू. उद्या पहिले वावरात बाया घेऊन चाल पहिले, ते भेंड्या जरड होऊन जाईन, कामातून चालल्या जाईन. उद्या पहिले बाया घेऊन वावरात चाल, त्या भेंड्या तोडून घे, मग चिप्स गिप्स करत बसत होती. घरचं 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 काम पहिले वावरातलं काम आटपो.
हो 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 काय बरं ठीक आहे, उद्या भेंड्या तोडून घेऊ मग. किती बाया लागन?
घे ना पाच सहा जणी होऊन जाते.
आता उन्हीच्या हिशोबानं आता सकाळीच जावं लागन, सात वाजता नाही तर सहा वाजता, आणि तिकून दहा अकरा वाजता वापस. नाही
हो हो, सहा वाजता सहा वाजता निघन का बाया? सहा वाजता निघतील तर मग सहा वाजता निघा घरून, नाही तर मग सात वाजताच ठेव.
पाहतो मी जाऊन पाहतो गावात काय म्हणते बाया, तर सहा वाजता म्हणतेत का सात वाजता म्हणतेत, तर मग तसं चाललं जाऊन तोडून घेऊ बाबा. मग कुठं घेऊन जाण मग भेंडी?
पाहिन मी कुठं नेवाची तर एखाद्या बाजारात घेऊन जाईन आणि बस देऊन देईन तशी, मी नाही घेऊन बसत, देऊन देईन उधड्यानं येऊन जाईन.
हो तसं कर जा, कुठं घेऊन बसा अजून. बाबा चहा.
हा आण आण, दे दे बेटा दे.
आई घ्या ना चहा.
पाय शांती, पाय मैसून सांगा लागलं तिले, सांगा लागलं का तिले चहा मांड बाई म्हणून. जसा मी येऊन बसलो तसा तिनं चहा मांडला. पाय दिला का नाही आणून मी बिना म्हटले ना, कारण सुनबाईले माहित आहे बाबा घरी आले बाबाले चहा पाहिजे म्हणजे पाहिजे.
हो ना बापा, हो ना, लय गुणाची आहे तुमची सून, बोलते तशीच गुणालायक, लय चांगली आहे. बरं झालं तोंड धुवून तुम्हाला नाक पुसून सून भेटली तुम्हाला, चहा बनवून भेटते, चहा भेटते हातामध्ये.
मग एवढ्या वर्षापासून तू नाही ओळखू शकली मले का मले चहा लागते म्हणून, पण मा सुनीनं दोन तीन वर्षातच ओळखून घेतलं मले का मा सासऱ्याले कुठूनही कुकडूनही आले घरी माया सासरे का मा सासऱ्याले चहा लागते. सांगा नाही लागत तिले, बरोबर आलो येऊन बसलो का ते चहा मांडतेच. आणि तू तू आहे शांते चहा मांडणं, शांते चहा मांडणं, त्या मांग लागत राहावं लागते. तेव्हा कुठं तू चहा मांडतो तू आणि देतो ते दोन तीन ताने मारतो तेव्हा तू तो चहा देतो.
हम्म प्या प्या पिऊन घ्या, पिऊन घ्या चहा पिऊन घ्या पहिले. पहा ना व मा भावासाठी पोरगी पहा ना तुम्ही तर बस आता. हो गंगा, त्या सुनीच्या बी नात्यात कोणी असन, हो मुन्नी तुया बी नात्यात कोणी पहा ना. कुठं पाहावं व पार्वती आता पोरगी, मा सुनीच्या नात्यात बी आता काय माहित, गावात इथं आहे व दोन तीन पोरी, पाय ना गोष्ट चालून करून पाय ना गोष्ट.
गावात कोणत्या दोन तीन पोरी आहे व गंगा, कोणाला म्हणतो तू?
गीताची पोरगी आहे, तूही बी तर पोरगी आहे, पाय ना जराशी, गावातल्या गावात बरं होईल.
माई पोरगी <laughs> माई पोरगी नाही लग्न करत म्हणते, शिक्षण होत वरी, नोकरी लागत वरी.
पाय ना पार्वती, गीताचीच पोरगी पाय ना मग, पाय विचारून देऊन तर देईन तर देऊन बी देईन, इच्छा इथं जमून जाईन तुझ्या भावाचं. माय जमणार नाही गंगा, मावर खेस कोण धावली गेली तर तुया जमते, तू जाजू मग मजाक मजाक करत काव लग्न असं तसं, तुया जमते, माय नाही जमणार.
मी नाही बापा, मी नाही. मागले एक दिवस हे मुन्नी बी मावर केवढी खेचकावली होती बापा. मी नाही बापा, मी नाही म्हणत. तूच जाजो तूच म्हणजो बापा. हाय काय व रिकामी हाय काय व उद्या कामाले? रिकाम नाही तर काय व शांताबाई, आता रिकामच तर हाव. आता कुठं काम आहे आता? हरभरा गहू सांगून झाला, झाले काम. चालन काय मग उद्या भेंडी तोडा दे मा वावरात?
हो येऊ ना.
मग किती वाजता चालता मग उद्या? सहा वाजता चालता काय? डब्बे बांधून घ्या, शिदोऱ्या घेऊन घ्या, रातचं जे उरलं ते घेऊन घ्या आणि चला सहा वाजता. तिकून अकरा वाजता येऊन जाऊ. सहा वाजता काय, सहा वाजता जमणार नाही हो बापा. काही उठा, पाच वाजताच उठाव काय मग?
हो गड्या, सात वाजता जाऊ.
सहा वाजता गेलं तर होते, साडेपाच वाजता उठा. काय आपलं मंजन करायचं, काय फ्रेश व्हायचं ते करा आणि रातचंच बांधून चला. काय रे स्वयंपाक करा लागते. पण माय नाही जमणार हो शांताबाई सहा वाजता. याच्यासाठी डब्बा बनवा लागन ना मग. काय मी काय कधी डब्बा बनवून मग? सात वाजता जमते लागन तर मी सहा वाजता उठून डब्बा बनवून देईन त्याचा, मग सात वाजता निघू घरून. हो हो शांताबाई, सात वाजता आरामानं जाणं होते. सात वाजता निघू घरून आणि तिकून अकरा वाजता वापस. ठीक आहे ना, तो सात वाजता निघू. इथं तीन जणी झाल्या. आता विमलाताईले सांगू काय गड्या? विमलाताईले सांगतो आणि तिकडे ते कमलाले सांगतो ना. मला नाही वाटत कमला येईन म्हणून. ते येईन तर तिची तिची सून काय म्हणून, बापा कामाले जाते माई सासू, तिच्या मायले सांगन. तिची माय म्हणून बापा सरपंचाची बायको कामाले जाते असं होईन ना, म्हणून ते मला नाही वाटत कमला येईन म्हणून कामाले. कमला सांगूच नको, ते विमला ताईले सांगून दे.
एकट दुकट काय होते जावाले, भेंड्या बिंड्या तोडाले, ते काम होय काय ते?
पाहतो मी तिले म्हणून पाहतो मी, येईन तर ठीक नाही. हो म्हणून पाय बापा, म्हणून पाय. ते तिकडे गीताले सांगून देजो. ठीक आहे मग उद्या सात वाजता निघू मग. हं? ठीक आहे ना पार्वती, उद्या गीता आली म्हणजे मजाक मजाक मध्ये गोष्ट काढून पाहिजो थोडीशी. हं? आम्ही हावच मग माग माग बोलाले. हो पाहिन मी गोष्ट काढून. मग बोल जा गड्या, मला बोलली गेली तर मग समोर समोर असं बोलू लाग जा. हो हो तू काळजी नको करू, तू फक्त गोटा टाकजो, मग आम्ही हाव मग. बसल्या का हो विमलाताई? हो बापा शांताबाई, ये ना बस ना. नाही बसत नाही विमलाताई. उद्या भेंडी तोडाले चालन काय म्हणतो आपल्या वावरात? भेंडी तोडाले सकाळीच का दुपारी? सकाळी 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 सहा वाजता सात वाजता जाऊ, अकरा वाजता वापस. थांब बाई, पाहतो मी पूनमले विचारून. अथर्वले मी येईन तर अथर्वले कोण पाहिन? पाहतो मी तिले, ते जर शाळेत घेऊन जाईन त्याले तर. शाळा लागायच्या पहिलेच घरी येतो ना हो विमलाताई, सात वाजता जायचं अकरा वाजता वापस. तरी थांब विचारतो तिले, जराशी बोलतो म्हणतो तिले. म्हणा बापा विचारा. पूनम? हो आई, काय म्हणता? अरे शांता काकू आले का? बसा बसा काकू, चहा बनवते. नाही नाही पूनम, चहा गिराव दे. पूनम उद्या जाऊ का भेंडी तोडाले? सात वाजता जावं लागते आणि अकरा वाजता वापस यावं लागते. अथर्वले पाहून घेशील काय?
अथर्वला तर मी बघून घेईल आई, पण कशाला जाता कशाला जाता, राहू द्या ना. तुम्हाला काही कमी आहे का? काही पैसे पाहिजे का तुम्हाला? पैसे हवे का? मी देते. पण कशाला जाता तुम्ही भेंडी तोडायला? नका जाऊ, राहू द्या, घरी आराम करा. नाही व पूनम, पैसे नाही पाहिजे, मी काय करू पैशाचं, जातो म्हणतो. आता बाय संग सकाळी सकाळीच तर जावं लागते, ऊनही लागत नाही, थोडस मन फ्रेश होते बाया संग गेली का तर, म्हणून पाहून घेशील का मग अथर्वले, मग जातो मी उद्या भेंडी तोडायला, एका भाजीच्या भेंडी येऊन जाईन. ठीक आहे मग, तुमची इच्छा आहे जायची तर जा तुम्ही, मी बघून घेतो अथर्वला, जा मग. बरं शांताबाई, मग मी येतो. हा, सात वाजता जावं लागते का मग, डब्बा घ्यावा लागेल काय? हो विमला ताई, डब्बा घेऊन घे जा. बरं बरं ठीक आहे मग. अमाय शांताबाई लई दिवसाची आली हो, ये बस ना, चहा घे बनवतो का सरबत बनवू? काही नको बनवू कमला, चहा नाही सरबत नाही, मी कामानिमित्त आले. मी कामानिमित्त? कोणतं काम पडलं बापा शांताबाई, एकदम डायरेक्ट मा घरी आली? सांग बापा माय कोणतं काम पडलं तर एका पायावर करतो मी तुझे काम. भेंडी तोडाची आहे म्हणतो वावरात माया, चालशील काय? भेंडी भेंडी तोडाले रोजानं काय दिवसभर? हो रोजानच, पण दिवसभर नाही, सहा वाजता जाऊ आणि अकरा वाजता वापस येऊ. सहा वाजता लय लवकर होते ना हो शांताबाई, एवढ्या लवकर काय झोपेतून कधी उठाव बापा? सात वाजता हो, सात वाजता, सात वाजता घरून निघा लागते डब्बे गिब्बे बांधून. सांग चालशील काय? पाय बापा तू सून काही म्हणन तर नको येऊ, चालशील तर चाल. मैसून काय म्हणन मैसून काही नाही म्हणत, येतो मी. हो बाया बरोबर थोडंसं काम केलं तर बरं लागते. घरच्या घरी आता लग्न जुळलं तेव्हापासून मी घरच्या घरीच आहे आणि काही कामाला आली नाही. येऊन जाईन मी, येऊन जाईन, काही नाही म्हणत ते, काय म्हणन ते. ठीक आहे मग, पक्क ना? झाल्या मग तीन चार पाच एक मी सहा, सहा जणी झाल्या मग. पक्क पक्क येतो मी. ठीक आहे, आता त्या गीताला सांगून देतो, सात होऊन जाते, जाय तिकडे तिलेच काऊन ठेवू. हो ठीक आहे. पुष्पा भाजी पोळी भात जरासं जास्त बनवतो आज, दोन दोन पोळ्या जास्त बनवतो. काऊन नाही कोणी येते का जेवण करायला?
काय गंगा, कोणाला बोलावली जेवाले?
कोणाला नाही, मी उद्या सकाळीच वावरात जाईन भेंडी तोडाले, सात वाजता जावं लागते. तर सकाळी सकाळी ते भाकर करत बसन काय, बनवत बसन का चुलीपाशी उठल्याबरोबर, म्हणून म्हणतो तिले जरासं जास्त बनवजो, हेच घेऊन जाईन मी उद्या बांधून.
भेंडी तोडाले शांता वहिनीच्या वावरात काय? रामदास भाऊ म्हणे भेंडी आली का म्हणे तोडाले म्हणे, शांता वहिनीनं सांगितलं असन तुले नाही?
हो शांताबाईनं सांगितलं भेंडी तोडाले, तू चालली जाईन म्हणतो, म्हणून म्हणतो तिले जास्त दुस्त बनवतो थोडस. हा पुष्पा? हो रामदास भाऊ तरी उन्हाळ्यातही भाजीपाला घेतच राहते, तुम्ही तर बस एक वरणी पीक घेतान बस, उन्हाळ्यात तर काही पेरतच नाही.
हो हो पेरन मी बी.
काही स्वर्गात पेरन का? स्वर्गात गेले म्हणजे तिथं?
हो तिथंच पेरन, तिथंच पेरन मी. बाप्पा रे कमला, आज सकाळीच अंग पाय धुवून तयार, कुठं चालली काय?
हो.
कुठं कुठं चालली?
भेंडी तोडायला चालली शांताबाईच्या वावरात. कालच आली होती शांताबाई घरी, तर चालतं काय हो म्हणे भेंडी तोडाले म्हणे, सकाळी सकाळीच आहे. आता आता सात वाजता निघा लागते, अकरा वाजता वापस यावं लागते, तर चालली जातो म्हणतो.
कायले जातो कमला भेंडी भेंडी तोडाले, राहू दे ना. आता सुनबाई ह्या घरी काय म्हणून सुनबाई माई सासू म्हणून वावरात लोकांच्या वावरात कामाला जाते म्हणून नको जाऊ, राहू दे.
घरी राहून काय करू हो मग? मी घरी राहिली ना सांगितल्याशिवाय ते काही करत नाही. तिला सांगाच लागते समजावून समजावून. मी नसली म्हणजेच ते तिच्या मतानं करते मग ते. म्हणून मी चालली जातो. मी रातचा आहे बांधून घेतो, डब्बा घेऊन जावं लागते. चालली जातो, अकरा वाजता वापस येतो. एका भाजीच्या भेंड्या बी येऊन जाते, रोज बी होऊन जाते. मला वापराले होते माझ्यासाठी, तुम्हाला मागा नाही लागणार मला.
मग सुनबाईले काय सांगशील, कामाला जातो लोकांच्या वावरात म्हणून हं? तीनशे रुपयासाठी?
ते तिले मी बरोबर सांगतो तिले काय सांगायचं आहे ते.
जाय बा मग, जातो तर जाय.
अ, डोली आली आली काय डोली? काय म्हणता आई? डोली आई कमी भाजीसाठी भेंडी आणतो. हं? भेंडी भाजी खाण्यासाठी आता खा. कुठून आणता आई तुम्ही भाजी भेंडी? मी पण येऊ खा, मी पण येते तुमच्यासोबत. आता म्हणजे आता दुपारचं जेवण बनवशील का नाही दुपारचं, तर भेंडीची भाजी बनवतो, तर मी वावरातून आणतो मी. हा वावरातून ते आहे का नाही आपली ते नाही शांताबाई जाडी जाडी आहे, तिच्या वावरातून आणतो. तिच्या वावरात भेंडीचे झाड आहे, तिथून आणतो मी. ओके ओके, मी येऊ खाय, मी पण येते ना. नाही तू नको येऊ, तू कायले बापा एवढी ऊन किती तपून राहिली सण सण, तू नको येऊ, बिमार पडून जाशील, ते तो तोंड पुरं लाल लाल होऊन जाईल. तू नको येऊ, तू घरी भात बनवून ठेवजो आणि वरण, आता वरण माहित आहे ना, हा वरण आणि पोया बनवून ठेवजो. मग मी तिकून आल्यावर अकरा वाजता येईन मी. तिकून आल्यावर मग भेंडीची भेंडी कापून मग भेंडीची भाजी बनवजो. हं? ठीक आहे आई, ठीक आहे, आणा मग तुम्ही. मी तेवढं तुम्ही सांगितलं तेवढं मी करून ठेवते. जेवलं, आईचा डब्बा तयार. शिडच नेतो म्हणे वावरामध्ये, शिड चांगलं लागते म्हणा, शिडही चांगलं लागते वावरात, पण आता गरमीचे दिवस आहे, रातचं खराब होऊन जाईल. दिला आता मस्त ताजं ताजं बनवून तर ह्या डब्बा घेऊन जाते नाही. आणि गोल्याजीचा डब्बा थोड्या वेळानं बनवा लागेल. चाल बापा आता पटकन डब्बा बांधतो, रातचं असन थेच बांधून घेतो आणि बस चालली जातो मी. निघन तर त्या बायका निघन, नाही तर इथं घरीच आठ वाजून जाईल. तिकून येवाले बारा वाजन, मग तिकून येवाले अकरा वाज अकरा वाजले का चालतं जातो जातो. तिकून जावासाठी नाही तयार होत पटकन, येवासाठी तर बात तयार होते. मीच निघतो पटकन, चालावं चालावं करून घेऊन जातो बातच. ह्या ह्या कोणाचा होय गड्या डब्बा बांधून ठेवला? हिनं बांधला असन, गोल्यासाठी बांधला असन, लवकर जातो म्हणत असून तो होता. हम्म त्याच्यासाठी बांधलं असन डब्बा. मी मी कोणता डब्बा नेऊ? दोन खाण्यावाला नेतो, भाजी न पोळी, थोडस तर नेवाचं आहे बस. आई ह्या डब्बा बांधून ठेवला तुमच्यासाठी, न्या ना. आता भाजी पोळी बनवली, आलूचा आलूचा घोराणा बनवला, चटणी आणि पोळ्या बनवल्या. मी रातच नेतो बापा, हाय भाजी आहे दोन पोळ्या आहे, त्या पोळ्या का वाया जाऊ द्याव काय, शिड्या झाल्या तर काय खावाव नाही काय, आपणच बनवल्या ना. फक्त रातभर तर राहिल्या, त्याच घेऊन जातो. भाजी आहे आणि पोळ्या बी आहे, दोन दोन खाण्याचा डब्बा घेऊन जातो. आई काय शिडून येता वावरात, आता गरमीचे दिवस आहे, ऊन किती तापून राहिली. राहू द्या, त्या दोन पोळ्या आहेत आपण सुंदरीले देऊन देऊ. घ्या ना, मी ताजे ताजे मस्त पोळ्या बनवून दिल्या आणि मस्त आलूचा घोराणा बनवून दिला. न्या ना डब्बा, न्या ना आई, काय न्या ना.
बोलल्या नाही पण चला ठीक आहे, डब्बा तर नेला मी बनवलेला. <laughs> नाही बोलल्या तर नाही बोलल्या, धीरे धीरे बोला ना आता.
आई आई डोली, अरे आई कुठं गेली?
आई तर शेतात गेल्या भेंडी आणायला.
शेतात भेंडी आणाले? कोणाच्या शेतात गेली आई भेंडी आणाले?
त्या कोणी काय म्हणतात त्यांना की त्या आणि काय फॅट फॅट आहे, शांता काकू, शांता काकूच्या वावरात गेल्या.
हम्म शांता काकूच्या वावरात गेली का भेंडी आणाले? मग आज भेंडीची भाजी बनवणार आहे का?
एस एस आज भेंडीची भाजी बनवायची म्हणे. मला सांगून गेल्या की वरण बनव, भात बनव आणि पोळे बनव, आणि मी भेंडी आणते, मग भेंडी बनव बनव भेंडीची भाजी, नंतर मग मी भेंडीची भाजी बनवाय. आवडते का तुम्हाला भेंडी?
हम्म आवडते ना डोली, एकदम तुझ्यासारखी आहे. एकदम असं वाटते की भेंडी आणि तू <laughs> तुझ्यात ना भेंडीत काहीच अंतर नाही. आवडते मला, जस- जेवढी तू आवडतेस ना तेवढी मला भेंडी आवडते, खरंच खूप आवडते मला भेंडी.
खरंच खा, एवढी आवडते का तुम्हाला भेंडी? आणि मला एक सांगा, तुम्ही खाल कच्ची भाजी खा खाल्ली नाही खायची होती ना? आईने पण नाही खाल्ली, बाबांनी पण नाही खाल्ली, मी पण नाही खाल्ली, तुम्ही खा खाल्ली कच्ची भाजी? नाही खायची होती, कशाला खाल्ली?
डोली पाय, एक सांगतो तुले, आई किती प्रेमानं आणि किती मनानं तुला शिकून राहिली, तू शिकून कोण नाही राहिली, तू शिकणं स्वयंपाक करणं. गोबीची भाजी पुरी कच्चीच होती यार. हम्म आता उद्या चालून जर आपण दोघंही एकटं राहिलो तर मग कशी करशील तू? मग मला कच्चंच खाणं आहे ना, म्हणून आतापासून मी आदत पाडतो, तुला जसं बनवलं तसं खायची, म्हणून खाल्ली मी कच्ची भाजी.
पण माझी खा खळती, मला नाही माहित की आई म्हणे की सुखी सुखी बनव, म्हणून मी सुखी सुखी बनवली. मी चेक नाही केली की शिजली की नाही शिजली म्हणून.
कोणतीही भाजी काही बी आपण बनवलं ना तर चेक करायचं, बरोबर बनलं की नाही बनलं, तेव्हा इकडे सगळ्याच्या समोर आणायचं वाढाले. हा एवढं लक्षात ठेव डोली, आता चेक केल्याशिवाय तू काही बी भाजी म्हणा भात काही बी वाढत नको जात जाऊ.
ओके, आता मी तसंच खरन, चेक केल्याशिवाय मी आता वाढणारच नाही.
आज मस्त बनव मग आता भेंडीची भाजी. हं? भेंडी बी सुकीच बनवा लागते. हं? सुकी सुकी मस्त, ठीक आहे, मस्त बनव. मी मी जातो जरासं, मी वावरात जातो, वावरातून येतो मी. हं? घुमून फिरून.
मी येऊ खावं? मी पण येते ना अजयजी, मला नेतच नाही तुम्ही तर, तुम्ही एकटे एकटेच जाता, मला घरीच ठेवता, एकटीला मला मन नाही लागत ना.
ऊन लय तपून राहिली, तू नको येऊ, तू घरी राह. आईनं काय सांगितलं तुला ते करून ठेव, मी बात येतो मी वावरातून.
ओके, आज मस्त बनवते मी भेंडीची भाजी, यांना आवडते ना तर मस्त बनवते सुकी सुकी. बापरे शांताबाई, कोणतं खाद्य दिलं हो भेंडीले? लयच उसरली ना बापा. हो हो शांताबाई, आ भेंडी होय का काय होय, लयच झपाट्यानं वाढली तुझी भेंडी तर, आणि भेंड्याही साजऱ्या लागल्या. काय कोणता फवारा टाकला का कोणते खात टाकलं, काय टाकलं मले नाही माहित बापा, काही गोल्याच्या बाबानं केलं ते. तर पाणी वेळेवर भेटते त्याले, आणि खात फवारा बरोबर करते ते. म्या त्याला स्पष्ट म्हणून दिलं, घरात लक्ष द्यायचं नाही, तुमचं लक्ष देवाचं फक्त वावरात. घरातलं मी पाहतो, वावरातलं तुम्ही पाहता. तेव्हापासून ते तसंच करून राहिले, ते फक्त वावरात लक्ष देते. तर त्याच्यानं अशी झाली उसरली मस्त. वेळेवर पाणी दोन हर हर रोज पाणी हर रोज पाणी देतात ना. हम्म मस्त आहे हो शांताबाई, असं लक्ष द्यावं लागते वावरात तर होते वावरातलं बी. वावर बी काही कमी नाही आहे. हो वावर बी काही कमी नाही ना पार्वती, वावर आहे तर पावर आहे ते म्हणतात ना, ते खरं खरंच वाक्य आहे ते. करा लागते फक्त मेहनत.
आणि पार्वती जे गोष्ट करायची आहे ते करणं तर हाय, भेंडी झाली तर झाली मोठी. आता तुले काय गीता इथं आहे, मोका आहे, दस्तूर आहे, सब कुछ आहे, बोलून देणं करणं गोष्ट. आता आम्ही आहो सगळेजण इथं.
हो ना, काय घाबरतो व पार्वती, बोल काय होय व, काय बोलायला लावता तिले? घ्या ना घ्या ना, तोडा ना, त्या पाय तोडून बी राहिल्या बिमला ताईनं कमला भिडल्या बिन, तुम्ही गोष्टीच करून राहिले, मोका दस्तूर पाहून राहिली मुन्नी तो बी. काय बोलायला लावता तिले पार्वतीले?
तुला नाही माहित हो शांताबाई, आमची सिक्रेट गोष्ट होय ते. ये गीताच्या चल तिकडे चल सांगतो तुला.
काय हो काय होय?
पार्वती म्हणे मा भावासाठी पोरगी पा म्हणे, तर आम्ही तिला तसंच म्हटलं गीताच्या पोरीले गोष्ट कर म्हटलं, तर ते म्हणून म्हणून राहिलो आम्ही तसं तिले. गीता आहे तर कर म्हटलं गोष्ट, काय गोष्ट, मग आम्ही समोर करतो तिच्या भावासाठी गीताच्या पोरीले, ते बाबा बोलायला लावतो तिले.
हम्म असं काय इथं वावरामध्ये भेंड्या तोडायला आल्या का पोरी बारीची गोष्ट करायला आल्या, लग्नाची गोष्ट करायला आल्या? हा ते घरी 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 करत बच्चा ते. पार्वती चल, गीता चला, वा लागा मुन्नी चल, वय वा घ्या एक एक पात, गंगा घे पात एक एक, चला.
चल पार्वती, ताण नाही होत, आतापर्यंत मी राहिली असती ना तर बोलून दिली असती. चला लगा लगा पाती घ्या तोडा भेंड्या.
हॅलो हॅलो हा हा बोल बोल डोली बोल, लय दिवसाचा टाइम भेटला तुला फोन करायचा. हा कुठं गेले इन बाई जवाई हिवाई? आई पण वावरात गेल्या भेंडी आणण्यासाठी आणि हे पण वावरात गेले, आताच गेले फिरायसाठी, आणि बाबा पण तिकडेच गेले, मी एकटीच आहे म्हणून मी म्हटलं चला आईला फोन करते. बरं केली बाई, बरं केली फोन केली, असा टाइम भेटला का नाही तर फोन करून घेत जाय, हा तुझे मन मोकळं होते. आणि बाकी सगळं ठीक आहे ना? हा, काही बोला चाली असं काही शांत आहे ना वातावरण सगळं? स्वयंपाक पाणी कामं गिमं करतो ना व्यवस्थित तू? खरते आई मी खरते, पण आई चुकतेच माझ्याकडून. खाल ना आई खाल, अं, भाजीत खच्ची राहिली होती, पत्ता गोबीची भाजी केली होती मी, खच्चीच राहिली होती. तर मग बोलल्या आई बोलल्या खूप, आणि ह्यांनी खच्चीच भाजी खाल्ली रागा रागानं. काऊन हो बाई डाली अशी करतो, भाजी पकली का नाही पकली पावाचं दाबून, हातानं असं दाबून पावाचं, नाही तर चमच्यानं दाबून पावाचं, नाही पकली तर अजून पकू देवाची. हं? मी चेक नाही केली होती आई, मला वाटलं की पकली, आई म्हणाला की चुकी चुकी करायची म्हणून थर थसच केलं मी, खच्ची राहिली. आता पाहून घेत जाय पकली नाही पकली बरोबर व्यवस्थित. हं? अशी नको करू आता, एक वेळा झालं डबल नाही करावं असं. हं तेच ते गलती डबल डबल नाही करावं बाई डोली. ओके आई समजली मला. आणि कुठं गेल्या बिंदू वहिनी?
आहे ना आहे ना, इथंच आहे बिंदू. झालं गेलं पाण्यात सगळं माय. मी एवढं शिकवलं तिले, एवढं लाड प्यार केलं तरी बिंदू वहिनी कुठं आहे माहित आठवणही नाही आली. आता बाई ललिता बी आहे म्हणा इथं म्हणा. आहे आहे ललिता बी आहे इथं, तू बी आहे, दोघे आहे. काजल तिकडे यवतमाळले आहे. ठीक आहे आई, मग मी ठेवते, कोणीतरी आलंय. हं? हो पाय पाय बाई कोण आलं तर, आणि कोणी असलं का पाणी पेवाले देवाचं बसा म्हणाचं. हं ओके आई ठीक आहे, मग ठेवते. ठेव ठेव. कमला, डॉली, कमला कुठं गेली? या ना तुम्ही बसा ना, बसा तुम्ही, मी पाणी आणते. आणि आई वावरात गेल्या त्या आहे ना शांता काकूच्या वावरात गेल्या भेंडी आणण्यासाठी. या ना तुम्ही बसा ना तुम्ही, मी पाणी आणते तुमच्यासाठी. नाही नाही डोले, पाणी गिनी नको आणू, मी बसत बी नाही. मी आता तुझी सासू नाही म्हणतो तर मग मी बसून काय करू. शांता काकूच्या वावरात गेली काय? बरं ठीक आहे मग चालली मी. हं सांगतो आले होते म्हणून. ओके ओके ठीक आहे. चांगल्या निघल्या हो शांताबाई भेंड्या, बऱ्या निघल्या. हो नाही का, बऱ्या निघल्या.
आज तोडून घेतल्या म्हणून बरं झालं, नाही तर जरड येत होत्या, अजून दोन दिवस राहत होत्या तर.
हो जरड येत होत्या म्हणून तर मी आलू आणून ठेवली, चिप्स करायचे राहू दिली आणि पहिले भेंड्या तोडायला आली. आता उद्या चिप्स बनवा लागन मस्त. मी बनवून हो शांताबाई उद्या, मी इथं आणून ठेवली. आणि दे ना पटपट एका भाजीच्या भेंड्या दे, आम्ही जातो. चाल ना तुई, म्या डोलीला सांगून आली मी का डाळ भात न पोळ्या करून ठेवजो म्हटलं, मी भेंड्या आणतो म्हटलं तर भेंड्याची भाजी बनवजो म्हटलं, तर ते थांबली असन भाजीसाठी. हो दे बापा शांताबाई दे एका एका भाजीच्या, आणि चाल पटकन, ऊन तपून राहिली. हो देतो देतो तुम्हाला एका एका भाजीच्या भेंड्या देतो आणि तुम्ही जा, मी मग येतो मी.
तू कायले वावरात थांबतो, तू चालली जाय ना संग मग.
हो थांबतो ना जराशी, कसं काय भरता काय करता मग जाईन मी. देऊन द्या किती एका एका भाजीच्या म्हणते देऊन द्या सगळ्याले आणि जाऊ द्या त्याले. तू थांब शांताबाई, तू थांब, आम्हाला दे एका एका भाजीच्या आणि जाऊ द्या आम्हाला. डोली वाट पाहत असेल माईवाली भाजी बनवासाठी. हो हो घेऊन घ्या एका एका भाजीच्या ना, थैल्या ना तुमच्या.
तू बी चालली जाती शांती, तू कायले थांबली तर मी करतो ना ते बरोबर माय.
हो माहित आहे मला तुम्ही करता, पण जरासं करू लागतो, बोरे गिरे भरता काय तर भरू लागतो ना, पटकन होऊन जाईन. इकडूनच जाता का घरी चालता जेवाले? आता न्याहारी तर केली, आता आता अंग बी धुवून आले, तर बोरे भरा, भरू लागतो तुम्हाला बोरे, आणि इकडूनच घेऊन जा आणि दे दाय करून घरी येऊन जा पैसे घेऊन.
हम्म तसंच करतो. आणि मग घे ते बोरे घे, भरू लाग.
किती उशीर होत आहे आईला, कधी येतात तर किती आता अकरा वाजून गेले ना, कधी येतात ना कधी नाही तर. डोली घे बाई, आणल्या मी भेंड्या. मी वेटच करत होते आई तुमची, कधी येतात ना कधी नाही म्हणून. मी बनवलं, मी वरण बनवलं, भात बनवला आणि पोळ्या बनवल्या. आता फक्त भाजीच बनवायची राहिली, द्या ना मी लवकर बनवते. हो घे बनव, धुवून टाक जो हा, फवारे घे मारलं राहते वावरातले होय, धुवून टाक जो आणि मग बनवजो. ठीक आहे ठीक आहे, मी वॉश करते, वॉश करते मी आणि नंतर मग बनवते. सुकी सुकीच बनवायची ना ही पण भाजी, पत्ता गोबी सारखी. हा हा बस बस, पत्ता गोबी सारखी सुकी सुकी बनव, घे पटकन बनव आता. ते सासरे बी येतील जेवायला ना. अजय अजय कुठं गेला?
ते शेतात गेले, ते शेतात. शेतात कोणाच्या शेतात गेला तो? हं? नौख्याचा? आपल्या शेतात जातो म्हणे, घुमून फिरून येतो म्हणे, तर गेले ते. हो गेला असन, घे भेंडी घे आणि बनवू घे. मी बी हात पाय धुतो बापा, थकली हो डोली, थकली बापा एवढ्या उन्हीमध्ये. आणि तू म्हणत होती मी येतो आई, ऊन किती आहे पाय बरं, किती सनसन. तू तर आतापर्यंत गाजरासारखी लाल लाल होत होती, भल्ली ऊन आहे. ओ गॉड यार, हे काय होत आहे? असं कसं होत आहे? असं कसं झालं हे? ओ गॉड, अरे यार, ओ गॉड शिट, पाणी खाणार सुखत आहे या भेंडीचं, <laughs> खाणार सुखत आहे. क- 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 चिकने चिकने झाले, सुख सुख नाही होत आहे. जशी पत्ता गोबी कशी सुखी सुखी झाली होती तशी भेंडी सुखी सुखी होतच नाहीये, पाणी खूप आहे त्यात मध्ये. हो यार गॉड. डोले काय करून राहिली गड्या, कशी कशी बनवते भाजी तर. झाली का भाजी? होत आहे होत आहे होत आहे होत आहे, होतेच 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 आता आता बस बस पाच मिनिट, फाय मिनिट बस, होतेच होतेच. काय करू आता, काय करू, पाणीच खूप आहे यात तर, सुखीच नाही झाली भाजी. डोले भातच शिजते न ते भेंडीची भाजी भातच शिजते, अजून बी चालूच आहे काय? आई तुम्ही बघा कशी झाली भाजी, तुम्ही चेक करा अगोदर, मग मी वाढते. हम्म चेक करू, ठीक आहे पाहतो मी. अरे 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 सत्यानाश केला भाजीचा. काय झालं आई, नाही जमली का भाजी? त्यातलं पाणीच नाही सुखत आई, पाणीच नाही सुखत. मी खूप प्रयत्न केला पण सुखतच नाही. काय बाई डोली, डोकसं पिटू का तुझ्या समोर आता मी? खा आई, काय झालं, नाही जमली खा? खाऊन बघा शिजली खा तर. अहो हे काय केली हो, हे काय केली, हे पाणी टाकली याच्यात, भेंडीच्या भाजीत पाणी टाकलं का तू ना? हो आई पाणी टाकलं मी. काय पाणी टाकलं म्हणतो व? त्या भेंडीच्या भाजीत कोण पाणी टाकते व? हं? तू आई तर तू वहिन्या, तू आई भेंडीच्या भाजीत पाणी टाकत असते काय? हा काय माहित तुला कोणा सांगितलं मग पाणी टाकाले? हं? मी म्हटलं होतं का पाणी टाकजो म्हणून? तू सांग मला कशी कशी केली तू. अगोदर मी भेंडी खट केली, नंतर धुतली आणि नंतर कांदा मिरची अं, आणि काय म्हणते ते जिरा आणि हळद मीठ टाकून मस्त परतून घेतली आणि नंतर मग त्यामध्ये एक गिलास पाणी टाकलं. तुम्हीच तर म्हटलं होतं की पाणी टाकायचं एक गिलास. अव माय ओ बापा, कापल्यावर धुतली का भाजी भेंडी? हा, आणि वरतून एक गिलास पाणी बी टाकलं. मी कधी म्हटलं होतं तुला भेंडीच्या भाजीत एक गिलास पाणी टाकजो म्हणून? तुम्ही खालच तर म्हटलं होतं की एक गिलास पाणी टाकायचं मग भाजी चांगली शिजते म्हणून, तर म्हणून मी एक गिलास पाणी टाकलं, चांगलं शिजली पाहिजे म्हणून, पण ते पाणीच नाही आटत आहे आई, काय करू मी? अहो तर ते पत्ता गोबीत म्हटलं होतं व, पत्ता गोबीत टाकलंय अर्धा एक गिलास पाणी तर काही फरक नाही पडत. हम्म पण या भेंडीत म्हटलं होतं का तुले भेंडीत पाणी टाक म्हटलं होतं काय? या भेंडीत कोण पाणी टाकते व काहीतरी? आता कोण खाईन ते गेलं वाया, आता गेली मेहनतीनं वावरात गेली मी, ते भेंडी तोडून आणली, गेली वाया.
आई काहून काय झालं?
अजय पाय तुझ्या बायकोनं भेंडीची भाजी कशी बनवली, एक गिलास पाणी टाकलं त्याच्यात आणि पहिले कापली मग धुतली आणि वरतून एक गिलास पाणी टाकलं. पाय ते कसा रस्सा झाला शेमडावानी पाय.
डॉली, तुला तेवढंही नाही समजत का भेंडीच्या भाजीत पाणी टाका लागते का नाही टाका लागत? हे नाही माहित काय?
मला काय माहित, मी पहिल्यांदाच बनवली भेंडीची भाजी आणि आईंनी म्हटलं होतं की एक गिलास पाणी टाकायचं मग शिजते भाजी, म्हणून मी टाकलं. मग सांगितली काऊन नाही मला डॉली का मी पहिल्यांदाच बनवून राहिली आई भाजी, मला सांगा तुम्ही कशी कशी बनवा लागते. हं? मला सांगती तर मी उभी राहिली असती त्यापाशी, वाया तर नाही गेली असती भेंडी. सॉरी, चुकलंच माझं, मी सांगायला हो होतं तुम्हाला. मला वाटलं की जशी मी पत्ता गोबी बनवली तशीच मी भेंडी बनवते म्हणून, सॉरी. ठीक आहे, आता पहिल्यांदा बनवली, एक लक्षात घे, भेंडीची भाजी कधी बी बनवायची असली ना पहिले धुवून घेवाव, मग पुसून टाकाव कापडानं मस्त, आणि मग तिले कापाव आणि मग तिले भाजी बनवाव आणि पाणी उल्लीचं बी नाही टाका लागत, तशीच शिजते ते. ओके, मी लक्षात ठेवीन.
काही समजलं नाही डोली तर विचारून घेत जा आईले, संकोच नको करत जाऊ आईले विचारासाठी, विचारून घेत जा आईले आणि प्रत्येक गोष्ट आईले विचारूनच करत जाय तू, आपल्या मनानं करत नको जात जाऊ डोली काहीच.
ओके ओके ठीक आहे, यानंतर मी असंच खरं. चल ठीक आहे, आता ते भाजी कोणी नाही खाणार, ते काढ वड्या काढ, त्या वरच्या डब्यात वड्या आहे, वड्या बनवून घे पटकन.